तर आम्हाला फक्त भाजपला पाडायचे. गोळ्या घातल्या, आपल्या वाशीला बोलून आम्हाला शिंदे सरकारनं अं, फसवणूक केली आणि याचा बदला घेण्याची हीच वेळ आहे. यासाठी आम्हाला भाजप सोडून मतदान करायचे. भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे हेच मेळ लागणार गेले त्यांना. आजपर्यंत मराठी आहे तर दिल्लीचे तख्ते राखतो महाराष्ट्र माझा, आपण आपल्या मराठा बाणा म्हणून ओळखला जातो. याचा आता यावेळेस आपल्याला त्याचं रक्षण करण्याची वेळ जरांगे पाटलाच्या माध्यमातून आलेली आहे.
जमिनी होत्या त्यावेळेस भरपूर होत्या, पण आता जमिनी गुंट्या गुंटेवारीवर आलेल्या आहेत. जमिनी आता अतिशय मागासलेला समाज झालेला आहे. त्याचं दिल्लीला त्यांनी सांगितलं होतं की सहा हजार भाव तुम्हाला सोयाबीनला देतो म्हणून, झाला का भाव तो? इकडे
मी स्वतः भाजपचा कार्यकर्ता आहे, पण ह्या नऊ महिन्याच्या काळामध्ये मी भाजपचं कुठलंच काम केलेलं नाही. कारण त्याला त्याचा सुपडा साफ करा आणि आम्हाला ते सुपडा साफ करायचं आहेच आहे आणि इथून पुढे करणार बी आहोत.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत लोहा येथे. लोहा येथील अ, जे क्रां क्रांती मोर्चा आहे किंवा इथले यु- युवक जे आहेत ते सुरुवातीपासून धडाडीनं या म- चळवळीमध्ये भाग घेताना दिसत आहेत. आता येथील मराठी आपल्यासोबत आहेत, त्यांना नेमकं काय वाटतंय जाणून घ्या. काय सांगाल सर, आपल्या मनात काय चाललंय नेमकं?
आमच्या मनामध्ये सध्या जरांगे पाटलाच्या आदेशाचं पालन करणारे आम्ही मराठी आहोत सगळे. आम्ही आता लातूर मतदारसंघाचं सात तारखेला निवडणूक आहे, तर आम्हाला फक्त भाजपला पाडायचे, भाजपला मतदान करायचं नाही. कारण भाजपवाल्यांनी आम्हाला आमच्या आई बहिणी लाट्या चालवल्या, काट्या चालवल्या, गोळ्या घातल्या, आपल्या वाशीला बोलून आम्हाला शिंदे सरकारनं फसवणूक केली आणि याचा बदला घेण्याची हीच वेळ आहे. यासाठी आम्हाला भाजप सोडून मतदान करायचे.
सरकारविषयी काय सांगाल?
सरकारचं काय, सरकारचे धोरण काय आहे? बेरोजगारी वाढली, शेतीमालाला भाव नाही, महागाई वाढली आणि सरकारचे जुम जुमलेबाजी चालूच आहे. मोदी सरकार, मोदी सरकार, भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे हेच मेळ लागणार गेले त्यांना. या सरकारवर समजा ज शेतकरीचा, तरुणांचा, सगळ्यांचा रोष या सध्याच्या भारत सरकारवर आहे. त्या रोष हा मतदानातून तुम्हाला कळून जाईल लोकांना.
म
आजपर्यंत मराठी आहे तर दिल्लीचे तख्ते राखतो महाराष्ट्र माझा, आपण आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये आहे. आपण आजपर्यंत भारताचं त्या मराठ्यांनीच रक्षण केलेलं आहे. स्व आपलं स्वराज्य मराठ्यांनी घडवलेलं आहे. आपला स्वाभिमान, आपला बाणा हा मराठा बाणा म्हणून ओळखला जातो. याचं आता यावेळेस आपल्याला त्याचं रक्षण करण्याची वेळ जरांगे पाटलाच्या माध्यमातून आलेली आहे.
अ, मराठा हा अ, दात देणारी जात होती, जमात होती, ज्यांनी शाळांना, याला, दवाखान्यांना जमीन दिल्या होत्या. नेमकी आरक्षण मागण्याची वेळ काय आहे आणि काय मागणी आहे तुमच्या?
मराठा समाजाला आरक्षण मागण्याची वेळ कशामुळे आली? कारण आता ज्यावेळेस म्हणजे भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस जमिनी भरपूर होत्या लोकांना, मराठा समाजाकडे जमिनी होत्या त्यावेळेस भरपूर होत्या, पण आता जमिनी गुंट्या गुंटेवारीवर आलेल्या आहेत जमिनी, त्यामुळं शिक्षणाला पैसा लागत आहे. म्हणजे सर्व सर्व समाजामध्ये कुठेही तुम्ही कोण्याही जिल्ह्यामध्ये जा, कोण्याही शहरामध्ये जा, तिथं मराठा समाज हे आता अतिशय मागासलेला समाज झालेला आहे. त्याचं कारण एकच की आरक्षण पण नाही आणि जमिनी पण कमी झालेल्या आहेत, विभा जमिनीचं विभाजन विभ विभाजन झालेलं आहे. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मागण्याची वेळ आलेली आहे. आणि प्रत्येक कॉलेजच्या फीस असतील, के जी पासून के जी पासून पी जी पर्यंत हे फीस ही मराठा समाजालाच द्यावं लागली जास्त.
के जी पासून पी जी
याचं कारण म्हणजे आता तुम्ही प्रत्येक कुठं आता समजा फॉर्म भरायचे, त्या फॉर्म भरायला फीस प्रत्येकाला द्यावं लागली मराठा समाजाला, जास्तीत जास्त फीस द्यावं लागली. आणि ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळं याला म्हणजे आरक्षण असलं त्याला कमी फीस लागते.
आणि खर्च उत- उत्पन्न कमी आणि खर्चा जास्त. आजकाल प्रत्येक आई वडिलाला आपल्या लेकराला शिक्षण घेतल्याशिवाय गंत्यंतर राहिलं नाही. शेतीमध्ये उप आपले उप जीविका भागणार नाही, मग शिक्षणासाठी खर्च लागायला आहे. मग आर आरक्षणाशिवाय पर्याय आहे का? ॲडमिशनपासून नोकरीपासून आरक्षण लोक आपल्या आजूबाजूचे शेजारी पाजारी आरक्षणाचा फायदा घ्यायलेत. त्यांची खतखत या शेतकऱ्या म- प्रत्येक मराठा समाजाच्या मनामध्ये आहे, त्या पा पाल्याच्या मनात आहेत आहे, आईवडिलाच्या मनात आहे. मग यासाठी आरक्षणाशिवाय गत्यंतर नाही हे मरा मनोज पाटील जरांगे यांनी ओळखलं आणि त्यांनी हा सं आपल्या सगळ्या मराठ्यांच्या मनामध्ये हा संदेश रुजवला आहे. तुम्हाला हे आता समजा या इलेक्शनमध्ये दिस- दिसतच आहे.
शेतीमालाला भाव दोन हजार तेरा साली काय होता, कापसाला भाव तेच होता, आज जे आहे तेच होता कापसाला भाव आणि सोयाबीनला भाव तेच होता. पाशा पटेलच्या नेतृत्वामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोर्चा नेलेला होता दिल्लीला. त्यांनी सांगितलं होतं की सहा हजार भाव तुम्हाला सोयाबीनला देतो म्हणून, झाला का भाव तो? इकडे महागाई वाढली पण तुमच्या शेतीमालाला भाव कोणत्या वाढला? एकाही शेतीमालाला भाव वाढला नाही. शेतकरी आज अत्यंत म्हणजे परेशानीमध्ये आहेत, त्यांना इकडं फीस वाढली आणि इकडं शेतीमालाला भाव नाही, त्यामुळं अत्यंत नाराजीचा सूर भाजपविषयी समाजामध्ये पसरलेला आहे.
तर मराठा समाजाचे एकशे चाळीस आमदार आहेत आणि खासदार पण आहेत, पण मराठा समाजासाठी आजपर्यंत कोणीही मुख्यमंत्री होऊन गेले, गृहमंत्री होऊन गेले, आमदार झाले, खासदार झाले, पण मराठा समाजासाठी कोणी एकही नेता समोर आला नाही. आणि आज आपले मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे आता समोर येऊन मराठा जातीसाठी लढत आहेत आणि त्यांना साथ मोठ्या लोकांची जरी नसेल खासदार आमदाराची, पण गरीब मराठ्याची साथ आहे. करोडो लोक त्यांनी एका जागी जमा केले आणि जमा करत आहेत, तुम्ही बघतच आहात. पण ह्या सरकारनं जाणीवपूर्वक, मी स्वतः भाजपचा कार्यकर्ता आहे, पण ह्या नऊ महिन्याच्या काळामध्ये मी भाजपचं कुठलंच काम केलेलं नाही. कारण का मला भाजपची चीड, मी भाजपचा, मी खरा भाजपचाच कार्यकर्ता आहे, पण जाणीवपूर्वक काही भाजपच्या बडे नेते लोकांनी मराठा द्वेष आणि मराठ्याला आरक्षणापासून दूर ठेवण्याचं काम केलं. एस आय टी असेल किंवा आमच्या युवकावर गुन्हे दाखल करण्याचं काम केलं असेल किंवा मराठ्याला वेठी धरण्याचं काम केलं, म्हणून आम्ही भाजप विरोधी झालो, आधी नव्हतोच आणि आम्ही भाजप विरोधी राहणार. आणि मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की बाबा ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्याचा सुपडा साफ करा आणि आम्हाला ते सुपडा साफ करायचं आहेच आहे आणि इथून पुढे करणार बी आहोत. ज्यावेळेस आम्हाला आरक्षण देईल, मनोज पाटलांनी त्यांना सांगितलेलं आहे बाबा आम्हाला जर तुम्ही ओबीसी मधून आरक्षण दिलं तर आम्ही तुम्हाला डोसक्यावर घेऊन नाचू आणि आम्ही नाचू.
पण आता नाही. आता लोकसभेची निवडणूक आहे, त्यांनी आता कोणची आश्वासनं दिलीत हे का माहीत नाही आम्हाला. पण आमची मेन मेन मुद्दा ओबीसी मधून आहे. आता हे दहा टक्के दिलेत, हे पहिलं तीन वेळेस दिलेलं आहे आम्हाला, हे टिकतंय की नाही ते आम्हाला माहीत नाही. पण आम्हाला वाटतं हे टिकत नाही आणि आम्हाला या आरक्षणाची गरज बी नाही. आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे आणि ओबीसी मधूनच आम्ही ठाम आहोत, ह्या गोष्टीवर आम्ही ठावत आहोत.
मराठा बांधव खूप मागासलेले आहेत. जे आत्ताच आमचे सहकारी संग्राम पाटील म्हणले, पहिल्या जमिनी भरपूर होत्या, पण आता गुंठेवारी एका घरात चार चार मुलं झाले, त्याची विभागणी झाली, त्या विभागणीतून आता मुलाला जमीन, त्याचे वडील शेतात राबून मुलाची फीस भरतील का शेतीतील घर चालवतील, ह्या अशा गंभीर समस्या भरपूर आहेत. सहकार मार्ग मराठा मुला ब्याण्णव टक्के जरी मार्क पडले तरी त्याला लाखो रुपये फीस आहे, पण ओबीसीतील कोणती अदर कास्टमधील मुलं असतील तर त्याला बोटावर मोजावी इतकी फीस आहे. त्याच्यामुळे मराठा मागास झालेला आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये मराठा किती टक्के आहे, किती टक्के असावे सरकारी नोकरीमध्ये मराठा?
सर, महाराष्ट्रामध्ये आता आपण मागच्या म- मराठा आंदोलनामध्ये तेहतीस टक्के मराठ्याची नोंद झालेली आहे. तर तेहतीस टक्केच्या प्रमाणात मराठा मराठ्या नोकऱ्या तेहतीस टक्के पाहिजे, त्या नोकऱ्या नाहीत ना तेहतीस टक्के. आता आमचं आरक्षण आमच्या हक्काचं दुसरं कोणतरी खाऊन जाते. किती टक्के जात आहे आता त्या सेन्सस झाल्याशिवाय जातीनिहाय हे आपल्याला कळणार नाही. किती जा- आणि जातीचं सेन्सस करायला ह्या भाजप सरकारचा विरोध आहे. जातीनिहाय म- जनगणना करायचा विरोध कोण करते? भाजप. बाकीचे पक्ष तयार आहेत. मग यांना ते आपलं जे ब- आमचा हक्काचं जे आरक्षण दुसरे जण खात आहेत ते उघडं होऊ द्यायचं नाही. यासाठी आमचा टक्का वाढण्यासाठी आम्हाला जातीनिहाय जनगणना झाल्याशिवाय या गोष्टीचा उलगडा होणार नाही. आणि त्या जातीच्या जन- जनगणना करायची मागणी जरांगे पाटील अगोदरच केलेली आहे.
अ, नक्कीच आपण अ, जवळपास अ, संपूर्ण लातूर अ, लोकसभा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. प्रत्येक गावामध्ये आपण पोहोचलो आहोत. प्रत्येक गावात एकच उत्तर मिळतं की आमच्या गावामध्ये मराठा हा साठ टक्के आहे. मग सरकारने नेमकी तेहतीस टक्के आकडा हा कुठून आणला, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होत आहे. Sachin Solunke, news play, Latur.